नागपूर शहरातील इमामवाडा पोलीस स्टेशन हद्दीत एक घटना समोर आली आहे. आरोपी सुभाष सुके, राहणार तरुडी, यांनी 4 अल्पवयीन मुलांना फूस लावून त्यांचे अपहरण केलेत. मुलांना अंबरवाडा परिसरात नेऊन त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची प्राथमिक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. पीडित मुलांच्या पालकांना प्रकाराची माहिती मिळताच त्यांनी तातडीने पोलिसात तक्रार दाखल केली आहे. तक्रार मिळताच पोलिसांनी जलद हालचाली करत आरोपींना ताब्यात घेत अटक केली आहे. तपासात उघड झाले आहे की आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही 5 ते 6 गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. परिसरातील शांततेकरिता तो धोका ठरत असल्याचेही समोर आले आहे. तक्रारीनुसार या गुन्ह्यात आरोपीच्या आणखी 3 मित्रांचा सहभाग असल्याची शक्यता आहे. पोलीस आता या संशयितांचा शोध घेत असून पुढील तपास सुरू आहे.
इमामवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीने 4 नाबालिक मुलांना किडनॅप करून अंबोरा येथे घेऊन गेला होता व त्यांच्याबरोबर त्यांनी लैंगिक अत्याचार केलेला आहे. त्या अनुषंगाने पीडित बालकाचे पालक इथे येऊन त्या बालकांनी तक्रार दिल्यामुळे आपण सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर लागलीच सदर आरोपीचा शोध घेऊन आरोपीला ताब्यात घेतलेला आहे, अटक केलेला आहे. आरोपीचे नाव सुभाष सुके, राहणार जात तरोडी असे आहे. सदरच्या आरोपीवर यापूर्वीही 5-6 गुन्हे दाखल आहेत. गुन्हेगारी रेकॉर्ड आहे आरोपीचं. आणि सदर आरोपीचा तक्रार दिल्याप्रमाणे बाबा पीडित मुलापैकी एका मुलावर बाबा त्याच्या बायकोशी शारीरिक संबंध असल्याचा संशय होता. त्या रागातून बाबा त्याच्याबरोबर इतर 3 मित्राला पण तो आंबोरा येथे घेऊन गेला होता. तिथे त्यांच्यावर शारीरिक अत्याचार केले आणि परत त्यांना आणून सोडलं होतं. तक्रार झाल्यानंतर त्याला आपण अटक केला आणि पुढील तपास करत आहोत. काही कामधंदा करत नाही. सदर आरोपीला माननीय कोर्टाने 3 दिवस पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे आणि त्याचा तपास आम्ही करत आहोत.